नमस्कार. आजच्याला वटपौर्णिमा आहे, तर आम्ही सकाळपासनं वड शोधित होतो, आम्हाला काय वडच नाही भेटला. कारण दरवर्षी परमान आपला कुठं वाटाच्या कडेला भेटला तर आम्ही वड पूजायला सगळीजण जातोच, मी, अर्चना, मावशी, बाय. पण यंदा काय आम्हाला वडच नाही भेटला. ह्यो वटपौर्णिमाचा दिवस आजचा म्हणजे एक बायांचा असतो आणि एक ते वड पुंजायला जायच लागतं किंवा उपास धरायचा. तर आम्ही अर्चना आणि मी आजच्याला उपास धरलाय, पण आम्हाला वड काय भेटलाच नाही. कालच्या धरणं मी इथं बिराडा आल्यापासनं मेंढरा बरं बी वड बघित होती, पण कुठं काय दिसलाच नाही. आणि इथं सकाळी आम्ही लक्ष केलं, एवढ्या एवढ्या तर नाही. ते ताईला विचारलं तर त्या म्हणल्या लय लांब आहे, मग एवढ्या लांब जा वाट चाललेला असल्यामुळं जमत नाही जायला. अर्चनाला म्हणलं कुठं वाटणी जर आपल्याला वड दिसला तर पूजू आपण. तर अर्चना हाय आता बिराडाव दाजीन अर्चना, मी चालली मेंढराकडं. मेंढरं बी हालून पुढं गेली, मावशीचं बिराड तिकडे आहे आणि मेंढ्या बी चालल्या तर निघून. आता कुठं जर रस्त्याने जर वड भेटला तर पळता पळता आता पूजणारे पूजणारे वड. अहो वडच नाही तर काय आता नाही ना, कुठं तरी वाटाने करू काय देवपूजा काय आहे तर कुठं नाहीच. आम्ही बस सकाळ धरणं स्वत
दीड किलोमीटर आहे इथून, दीड किलोमीटर येता होय.
दीड किलोमीटर ना,
दीड किलोमीटर येता.
पण ते कुठं आहे नक्की ते बी ठिकाणा माहित नाही ना.
माघारी माघारी.
<laughs> आलेल्या वाटाने कालच्या माघारी जायचंय वाटतं. मग अर्चना भेटल्या मग पूजा कुठं तरी. हा
पोजू की रस्त्याला भेटल्या पोजू.
हा भेटणार रस्त्याला कुठं नाही कुठं तरी भेटनच.
हा मग काय.
गेल्या वर्षी पण आम्हाला आमच्या बिराडाच्या जवळ एक मंदिर होतं बारकं, कांच्या का देवाचं अर्चना,
महादेवाचं पिंड होती, पिंड महादेवाची.
महादेवाचं मंदिर. आणि मग तिथं आम्ही त्या देवापुढं बारीकसा वड होता तिथं पूजला होता. यंदा बी म्हणलं कुठंतरी सकाळचा भेटन, सकाळचं पूजा केल्यावर लय मस्त वाटतं. आणि आम्ही विचार करीतच होतो कुठंतरी भेटाय पाहिजे, पण भेटला नाही. वाटणी कुठं नाही कुठंतरी भेटन आपल्याला. तर चला मग आता मेंढरं बी गेली लांब.
अयो काय याचं दुकान आहे बाय?
कुठं
बघा ते आले.
ते बॅटरी बॅटरी आपल्या त्या आता कशी आपली बाय बॅटरी दिलेली आणलेली अंगात तसल्या गाडीच्या ह्याच्या.
हा हा. कुठं भेट?
जाऊ का मग? आणा हो, या लवकर उरकून हा.
आणि कुठं आपलं हळद कुकू वरच ठेवा,
ठेवते काय द्वारात एखादाच बांधून ठेवते आता.
द्वारा ठेवा. हा अंग तसं कर. आणि कुठं गावला म्हणजे पूजा आता गावल्यावर फराळाचं खा. फराळाचं बी जरा हो बनवलंय, मी तर नाही खाल्लं, चालवलंय बांधून आता. म्हणलं एवढ्या सकाळच्या पारी तशा दहा वाजून गेल्या ते. पण एक उपवास असल्याच्या नंतर देवाची जर आपण पूजा करायची मग खाल्ल्यावर बरं वाटतं, पण पूजा करायच्या आधीच खायचं म्हणल्यावर ते पण बरोबर नाही.
यावा फराळाचं करायला.
करताय हो फराळाचं.
काय करावं?
मी चालवलंय बांधून आता. भात बनवला काय वऱ्या?
वाऱ्या बनवल्या हे नाही.
होय
हा.
बोलावती बोलाव वाग्या यो.
मिरच्या नाही म्हणलं आता कशी बरोबर व्हायची.
मिरच्या भेटल्या असते, मी आणल्या होत्या रात्री, गावल्या असत्या दोन चार.
आता तो काय माहिती म्हणलं.
आता मेंढर वाड्यातनं जसे हलावली तसे वाटला लागली, चालल्या ते रस्त्याने. अशा जास्त गाड्या नाहीत, पण एक अर्धी गाडी येते या, डंपर, टरक, बारक्या टॅक्स्या, फटफटी. जास्त गाड्या काय नाहीत इकडं, कच्चा रस्ता आहे शॉर्टकट. आणि निघाल्या ते आता मोर लावूनच मीडिया. हा इथं वड होता किंवा होय वा पिपरण आहे होय आता. हा इथं वड आहे, पण आमच्या मीडिया व हा नाही.
पुजायचा का तुला पुजायचा पुजायचा
चला मोरा गावन मोरा गावन गाव. हा
गावाल का?
काय माहित गावन वाटते मीडिया आपला आहे वाट. हा
देखील ना तुम्ही पुजून
हा चला मोर गाव. ह्या असल्या अडचणी उभे करून तरी काय उपयोग आहे?
दबावले असते पुढं जागा भेटला
हे काय वावर आहे का?
चल मग.
काय टाकीन काय आता कोण बजेट देतो, कोणी विचार करीत नाहीत आमच्या लोकांचा. कोणाला पाठवायचा व्हिडिओ बनवून? मुख्यमंत्री तरी काय आता लक्ष देतो या ते ज्या गरीबाला कोण नाही ओळखीत, मोठ्यालाच मोठा ओळखतंय. मुख्यमंत्री असला तरी कोण कोणाकडे लक्ष देत?
आता इथं बाया बऱ्याचशा वड पूजित होत्या, पण रस्त्याला असल्यामुळं काय जमलं नाही. बघू मग मोर गेल्या पटांगणाला जर गावला कुठं तर वड, का तर गाड्या आणि ते एकट्या माणसाला मिंड्या हाणायच्या जमत पण नाही. आप्पाच्या त्यांच्या मोर येतं आणि आम्ही माग आहे. एक अर्धी अशी मोठाली गाडी आली की दैन होती हुड हुड. ते म्हणत होतं जपू जायला, पण मग मला मागणं लय पळायला लागलं असतं. मेंढ्या लांब गेल्या असत्या पुढं आणि उभ्या कराय पण जागा नव्हता मेंढराला. मेंढराला जर थोडंसं जागा असता उभा करायचं त्यांनी दबावल्या असत्या आणि मी घेतलं असतं दर्शन वडाचं. आता जरा रस्त्यावरनं खाली मेंढ्या वळावल्या. आम्हाला ह्या इथं एक वड दिसला या पटांगणाला. आता कसं काय आतमध्ये वाट आहे का नाही कोणाठो जायला बिताडे कडने, तर त्यांनी मेंढ्या खाली बोलावल्या. ते आप्पाच्या चालल्या ते पुढं रस्त्याने. आपलं काम हे दररोजच असतं, पण वर्षातून एकदा आपला सण येतो असतो कोणचा देवांचा, तर ते आपण थोडा तरी वेळ त्यासाठी दिला पाहिजे. पाया पडलं पाहिजे, हळदी कुंकू वाहिलं पाहिजे, पाणी घातलं पाहिजे, समाधान वाटते मग. त्याच्यामुळं मला सकाळ धरणं मेंढ्या वाड्यातनं निघल्या तसं म्हणजे आम्ही सकाळी दिवस उगवल्यापासून आम्हाला विचार पडला होता की आपल्याला कुठंतरी वड भेटला पाहिजे, कुठंतरी वड भेटला पाहिजे. वड हे प्रत्येक ठिकाणी असतातच, पण टायमिंगला आपल्याला जवळ नाही भेटत. गेल्या वर्षी आम्हाला लय बिराडाच्या जवळ भेटला होता फॉरेस्टमध्ये, भरपूरच मोठं झाड भेटला. <laughs> लय लय गोड वाटलं झाड बघून,
banai बरं वाटलं ना?
लय बरं वाटलं.
खरं तर वड ह्यो आपल्या भारतातलं राष्ट्रीय वृक्ष आहे, झाडांचा राजा हे वड आहे. आणि वड सावित्री पौर्णिमेला त्याची पूजा केली जाते. अनेक महिला वाटाणे येताना बाणाने बघितल्या, पर गडबडीत असल्यामुळं बाणाला तिथं काय पूजन करायला भेटलंच नाही.
नाही भेटलं नाही.
वा, ठर, ठर.
आता मेंढर चालू वाटलच होती, जरा ह्या साईडला आम्ही मेंढर चरायसाठी साईडला घेतली. वडाचं झाड इथं दिसलं की बाणायचं मन अगदी मोठं झालं.
नाही मग असं वाटतं ना की आपल्याला वर्षातून एकदाच आहे.
हे पूजन करायला भेटते.
हा ना.
आता सध्या वाडा म्हणजे आमचा वाट चाललेलाच आहे.
आता पीठ नाही आणला का काय नाही आणलं म्हणलं कुठं तरी गाय गाय काय जमतच नाही.
आता आपले साधी बाधी साळे बोळे पूजा करून घ्यायचं चालले बाणायचं.
जरा तांदूळ आणलं, फळं पाहिजे त्याला लय लागतं, पण आपलं साधं का ना केलं पाहिजे ना. बरा कसं काय करू
घे एक दोन येड चल,
नाही, पाच घ्यावं लागतं.
पाच घ्यायला लागते का?
पाणी जरा वाटतीतलं पिवण हे करता केस थोडस दूध पाहिजे, दूध घात.
दरवर्षी banai अर्चना किंवा
आत्या पण होत्या.
ही बाणायची आपली साधी बोळी भक्ती आपण प्रत्येक कामामध्ये निष्ठापूर्वक केलं पाहिजे. तर वाघ्या का भरला काय वाघ्या?
माझ्या गावात त्याला वाटलं मला आता काय हात का
हां
काय तुम्हाला मेंढर लांब गेली असते ना आप्पाची.
हा ना, भगवान मी दर्शन घेतो.
हा घ्या ना. ते काय ह्याच्यावर हात कापरावून मस्त दर्शन झाला,
आजची पूजा म्हणजे आम्ही चालू वाटायलाच केली काय गडबडीत. सकाळी काय वडाचं झाड वडाचं झाड बाणाने बघितलं तर शोधत होते बरं काय भेटाना.
पण लय आनंद झाला. आगे वाटत माझी नजर नाही कावरे बावरे झाली होती की कुठंतरी आपल्याला पटाक ते ना असं वाटायचं ना पटांगणालाच भेटलं पाहिजे.
एका ठिकाणी मग महिला दिसल्या बरं तिथं काय मेंढरा रस्त्याला होती.
अशी पूजा करायला त्या रस्त्याला भेटलीच नसती ना.
आता तिथं बिचाऱ्या हा उलटा हळदी कुकाचा लय मोठा मान असतो, पण नाही जमला तिथं घ्यायला आपल्याला.
मस्त बाकी झाली आता आपल्या वडाची पूजा. वड सावित्री दिवशी म्हणजे आपल्या महिला वडाला फेरा घालतात, वडाचं पूजन करतात.
सोमवार धरायची.
मस्त बाकी बाणाने वडाची पूजा केली मामा.
हा बर.
आता व्हायचं मामाला हळद कुकू लावायचं चाललंय बाणायचं. दे त्या पुढं आली ना.
हा दिदानी दोघीने केली असती, पण ते मेंढरा उभं करायला जागा नाही काय.
हो.
आता हे काय गडबडीचीच आपली पूजा आहे देवाची.
मग काय मी
हा मग काय.
वड सावित्री पुनवाला
उलटा तांदूळ घेतलं आणि त्याला पीस घ्यायचा ते विसरून आली.
हा मग काय.
काय थोडंफार निवत पण आणाय होता काहीतरी परसात.
मग काय गुळाचा निवद घ्यायची होती.
मग ते दुधाचा दावला आम्ही.
हा बरोबर. हा साखर आणले तरी जमलं.
<laughs> हा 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 डाळ आणि गुळ घ्यायचा देणार होता, मग ते गडबडी गडबडी मेंढ्या मोर आल्या ना, मग तशीच मी बी पळाले.
मग काय. हम्म.
म्हणलं मेंढ्या लांबल्या की लांबल्या, मग सडकला लागल्या एकदा काय
मग काय बर. मग काय. हा असं असं.
असं. बोल बाय, काय यायचं पाणी प्यायला, चल तुला पण पाणी प्यायला.
ये पाणी.
या पाणी पिऊन जा आता मस्त.
आपण म्हणतो पहिलं म्हणजे हे कुठलं आपल्याला म्हणजे वाट चालीला वा म्हणजे एवढं ध्यानात नसायचं आणि मनात बी नसायचं,
मग काय. नाही.
कवा तरी आपलं कवचित नाही का.
देवाची पूजा केली पाहिजे ना. झाड हे झाड हेच देव आहे.
हा हाय हाय.
वड पूजून आल्याच्या नंतर बऱ्याच लांब मेंढ्या आल्या आणि फराळाचं सकाळी मी बनवून आणलं होतं, त्यातलं अर्चनाला थोडं ठेवलं आणि मी थोडं आणलं होतं. तर तिथं म्हणजे अर्चना मध्ये होती खा, तर म्हणलं मी वड जर भेटला तर पुजल्याच्या नंतरच खायना अर्चना, मला बांधून नेते. मग आणलंय बांधून, तर त्यांना म्हणलं आपण जरा फराळाचं करू. डब्याला जरा झाकण नसल्यामुळं असा वरनं कागद ठेवला होता.
जरा मस्त बाकी तरुण उभे राहिले ते. बाणायला म्हणलं घे फराळ करून, तर banai म्हणली तुम्ही पण जरा करा फराळ. तर आता मस्त बाकी फराळ करतोय. बाकी माझ्यातलं तर पण.